मित्रांनो, नक्कीच आज रामश्याम मैदान खिडकाळी येथे एक चांगली मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली. आपला छब्या होता, विपक्ष कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा पब्लिकचा बेताज बादशाह Mathur होता, बिंदोडचा बादशाह म्हणून ओळखली जातं. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक मैत्रीपूर्ण लढत झाली. राहुलभाईंचा Mathur होता आणि विपक्ष आपला छब्या आणि हिरा होता नेवालीचा.
हिरा होता.
एक चांगली मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली. आजच्या शर्तीबद्दल सांगा ना.
आजची शर्यत एकदम आमची म्हणजे 5 वाजलेले तरी आमच्यावर कुणी शर्यत जमत नव्हती. आम्ही नाव दिला, राहुल भाईंनी नाव फिरवला. 21,000 नाव होता ना, त्यावेळी नाव फिरवला.
नक्कीच दादा, Mathur बोललं तर एक नामवंत नंदी आणि कुठं ना कुठं आज त्यांचा गुलाल झाला आणि आजच्या या शर्तीमध्ये तुमचा गुलाल झाला.
हो, नक्कीच.
किती आनंद आहे आज तुम्हाला? कारण का
आम्हाला आनंद खूप आहे ना. शर्यत एकदम मैत्रीपूर्वक होती शर्यत.
आणि
ना Mathur बोलला तर एकदम बिंजोरचा बादशाह मुंबईचा आहे, पब्लिक किंग आहे आणि एकदम मैत्रीपूर्वक शर्यत होती आणि कुठल्या प्रकारचा जल्लोष नाही केला. स्वतः राहुल पाटील आले, राहुलभाई पाटील आले आणि फोटो काढले आमच्या बैलांसोबत ना, आम्हाला खूप आनंद झाला.
राहुल दादांबद्दल काय बोलाल? कुठेतरी बाबा मैत्रीचं प्रतीक दाखवलं आणि खरोखर म्हणजे बघा हारला असला तरी पण नंदीना शुभेच्छा देण्यासाठी येतात.
राहुल पाटील यांच्यासारखा गाडा मालक या मुंबईमध्ये कोणीच नाही, कारण की आज आम्ही जिंकून सुद्धा ते आमचं अभिनंदन करण्यासाठी आलेले आणि स्वतः त्यांनी निर्णय आमचा पेंडिंगमध्ये होता. राहुलभाई पाटील यांनी स्वतःनी निर्णय बघून बोललेला डावी साईड विजय आहे. त्यांचं खूप आभार मानेल आणि आमची शर्यत ही पूर्ण मैत्रीपूर्ण झाली.
दादा, राहुल दादांबद्दल सांगावं तेवढं कमी, कारण का बघा आज म्हणजे इतर गाडा मालक म्हणजे असं हे केल्याच्या नंतर येत नाही, पण आज ते आले आणि खरोखर म्हणजे
तरी सुद्धा आमच्या गाड्यासोबत त्यांनी फोटो काढले आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या.
दादा
राहुल भाई सारखा मैत्रीपूर्वक शर्त आमची झाली, व्यवस्थित झाली, सगळं व्यवस्थित आनंदपूर्वक.
दादा, खरोखरच मथुरला बघा बिंजोरचा बादशाह म्हटलं जातं, त्यांच्यासोबत शर्यत म्हणजे एक योगायोग होता, त्यांनीच नाव फिरवलेलं आणि एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली. दादा, कुठं ना कुठं तरी Mathur पण चांगला बोलतोय आणि आपला पण नंदी चांगला बोलतोय छब्या. मग कसं काय छब्या डाऊनचं आणि मथुरचं कधी नियोजन होऊ शकतं का राहुल दादा बोलले?
खूप इच्छा आहे, जर राहुलभाई पाटील यांनी त्यांचा बैल आमच्या बैलाला दिलं तर आम्ही 100% त्यांच्या बैलात बैल पळवू. आणि आमची स्वतःची खूप इच्छा आहे का Mathur हा मुंबईचा बादशाह आहे, सलग 3 वर्ष राहिलेला. आमची खूप इच्छा आहे स्वतःची का आमचा बैल मथुरमध्ये पळावा म्हणून.
100%. दादा, आज बघा म्हणजे आपला विजय झालेला, राहुल दादा हरलेले तरी पण येऊन गाडीवरती बसले, म्हणजे एक तुमच्यासाठी पण तो आनंदाचा क्षण असेल. म्हणजे बघा कुठं ना कुठे तरी मैत्रीचं प्रतीक आहे आणि अशा मैत्रीपूर्ण शर्ती आपल्या या मुंबईमध्ये पण होणं गरजेचं आहे.
राहुल दादा पाटील म्हणजे यंग पिढीचे आता तारणहार बनले आहेत, कारण की ते स्वतः यंग पिढीला म्हणजे एक शिकवण देतात का अशाच शर्यती झाल्या पाहिजे. बैलगाडा शर्यत म्हणजे आपल्या शेतकरी राजाचा म्हणजे मर्दानी खेळ झाला बैलगाडा शर्यत म्हणून.
100%. बरोबर.
या क्षेत्राला कुठे कालबोट नाही लागावा म्हणून स्वतः एक राहुल पाटील गाडा मालक असून ते यंग पिढीला एक संदेश देतात का अशा शर्ती झाल्या.
चांगला संदेश देतात.
तसेच आमचे बोला झाले तर आमचे बैलाचे मालक संजय दादा घरत, माजी सरपंच पिंपलास यांच्या नेतृत्वाखाली ही पोरं सर्व आहेत. आणि आम्ही एकच सांगू शकतो सर्व मुलांना आमचे का सर्वजण या एक दुसऱ्याने बैल कोणाचा पलत नाही, काय होत नाही. जेवढी पोरांची एकी असेल तेवढ्या एकीमुळे सर्वांची बल आणखी पुढे जातील. फक्त एकच संदेश देईल, सर्वांनी एकत्र राहा, एकजुटीत राहा, हसत खेळत राहा,
100%. बरोबर बरोबर.
मैत्रीपूर्वक शर्यत करत राहा.
दादा, आज छब्या डॉन बघायला गेलं तर खूप चांगलं बोलतोय, म्हणजे नियोजन करते कोण आहेत आणि कसं काय म्हणजे छब्या डॉनचं कारकीर्द राहिलेली आहे?
आमचं बैलाचं नियोजन म्हणजे आम्ही सर्व पोरं एकत्रच करायचो आणि कालच आम्ही एक निश्चय घेतला. आमच्यात वरिष्ठ माणूस म्हणजे आमचे रमेश दादा मस्के म्हणून आहेत, त्या दादांच्या आम्ही एक डिसिजन घेतला सर्व पोरांनी गोट्यावर बसून का दादा आजपासून बैल तुझ्या नेतृत्वाखाली पळतील आणि तुझ्या नियोजनाखाली पळतील. कारण की आताच्या कालामध्ये बघा कोणी कोणाचं ऐकत नाही, तशीच पोरे सर्व दादाला एक वरिष्ठ माणूस आहे आमच्या दादा, म्हणून दादाला आम्ही बोललो सर्व, आमचा शेठ सुद्धा बोलला का रमेश दादा आजपासून बैल तुझ्या नेतृत्वाखाली पळव आणि सर्व पोरांना एकजूट तू ठेव.
दादा नक्कीच बघा आज एक मैत्रीपूर्ण लढत, याच्यानंतर तुम्ही बोलले पैऱ्यामध्ये पण पळू, पण खरोखर आजचा पैरा पण खूप छान होता. इथला होता काय बोलता नेवालीचा, नेवालीकरांचा होता हिरा, चांगला पळाला दादा.
आमचा दादा आमचा बैलाचं नियोजन काहीच नव्हता आम्हाला, कारण की आमची त्या दिवशी आम्ही शर्यत केलेली बोनिवलीला डोंगरिया आणि दोरलीच्या हरण्यासोबत. काही कारणास्तव आमची गाडी थोडी कमी हे झाली म्हणून आम्ही हार स्वीकारली.
बरोबर.
त्याच्यामुळे आमचा एक बैल होता राणा, म्हणून आम्ही जास्त करून निश्चय केलेला का आपण स्वतःचीच बैल पळवू, कारण की आमचं कायच नियोजन नव्हतं आजच्या अड्ड्यात यायचं. काय देवाचा योग जुळून आला, आम्हाला हिरासोबत पळायची संधी मिळाली. याच्या पहिले पण आम्ही हिराने पळालेलो आहे 2-3 वेळा, पण आज काय जाणो काय आम्हाला माहित नाही. आम्ही फक्त सर्व पोरं गोट्यावर बसलेलो, सकाळी 11 वाजता माहिती पडला का आपल्याला शर्तीला जायचं आहे. काय योग जुळून आला आम्हाला 100% माहित नाही, पण आम्ही एकच सांगू शकतो सर्व पोरांना, हसत खेळत राहा आणि मजेत शरत करा बस.
बरोबर आहे, म्हणजे जास्त जल्लोष पण. दादा आज शर्यतीच्या नंतर प्रत्येक जण सांगत होता थांबा, आरडाओरडा करू नका, म्हणजे एक कुठेतरी शर्यत हा,
आपली शर्यतच मैत्रीपूर्वक झाली.
कारण की दादा बघा, एकाने आवाज केला तर दुसरा आवाज करेल, दुसऱ्याने आवाज केला तर तिसरा आवाज करेल, बरं. त्याच्या मुला कुठे भांडणाचा प्रकार व काय चर्चा नाही व्हा म्हणून आपण स्वतः आमच्या पोरांना, माझा भाऊ आहे स्वतः, तो जल्लोष करत होता, मी त्याला स्वतःला बोललो का बाबा जल्लोष नको करू, शर्यत हे यो क्षेत्र आहे, हे आपल्याला टिकवायचं आहे अजून, म्हणून आपण तो कुठेतरी शांतता घ्यावी आणि जल्लोष जो पण कोणी पण करावा, अड्ड्यात करायचा त्याच्या घरी जा, पटंगऱ्या वाजवा, काय करायचा तो जल्लोष करा.
बरोबर. दादा आज छब्या डॉन म्हणजे एक चांगला पळतोय, तरी पण दादा बोलले मागे की कुठं ना कुठेतरी पैऱ्याला पण प्रॉब्लेम्स येत होते, पण आज चांगली गाडी पळाली, पैरा पण चांगला झाला, म्हणजे पळतोय बैल, तरी पण पैऱ्याला तुम्हाला थोडे थोडे प्रॉब्लेम्स येत होते.
दादा आम्ही भरपूर जणांना बैल मागितलेला आहे, आम्हाला बैल सांगतात का तुम्हाला बैल देऊ दादा, हे देऊ, आम्हाला नाही भेटले बैल, आम्ही कोणी बैल दिला नाही म्हणून आम्ही कमजोर नाही झालो. आमच्या बैलात धमक आहे, आमच्या बैलात पलाचा जोश आहे, म्हणून आम्ही आमच्या बैलाच्या जीवावर एवढं म्हणजे अभिमान मानतो.
नक्कीच दादा, आज बघा एवढं पलतोय नंदी, म्हणजे हा बिनजोडचं क्षेत्र आहे, कुठं ना कुठं तरी आपल्याला मैत्रीचं प्रतीक दाखवून मैत्रीपूर्ण लढती देखील करायची आहे, कारण का हा आपला रक्तातला खेळ आहे आणि शेतकऱ्याचा नादच आहे. अशा प्रकारे म्हणजे तुमच्याकडनं थोडंफार शिकायला पाहिजे की खरोखर मैत्री एवढी मोठी शर्यत जाऊन सुद्धा एक मैत्रीचं प्रतीक दाखवलं तुम्ही आणि एक चांगली शर्यत केली तुम्ही. दादा पण आले, म्हणजे एक हात मिळवणी देखील झाली. कुठे ना कुठेतरी यंग पिढीने बोला किंवा इतर लोकांनी पण कुठेतरी शिकण्यासारखं आहे.
आम्ही दादा, आम्ही सर्व पोरं आहेत. आम्ही आमचा लाडका Mathur सुद्धा आमच्या सर्वांचा लाडका आहे पोरांचा. आणि आम्ही सर्व मथुरवर नाही, जेवढी महाराष्ट्रात नंदी पळतात तेवढ्या नंदींवर आम्ही प्रेम करणारी सर्व पोरं आहेत. आम्ही फक्त एकच सांगू शकतो का सर्व पोरं एकत्र राहावा आणि पुन्हा एकदा तेच सांगतो, एकत्र यावा, सर्वांनी एकमेकाचा ऐकावा आणि नियोजन करावा.
बरोबर. मग दादा येणाऱ्या काळामध्ये Mathur म्हणजे राहुल दादांनी सांगितलं तर Mathur आणि आपला छब्या डॉन एकत्र कधी दिसेल का?
हो, दिसेल.
पोरांचा 100%.
100% पळून.
मित्रांनो बघू शकता, दादा न बोलता सगळी पोरं बोलतात, म्हणजे मथुरवरती पण प्रेम आहे. दादा जाता आता नक्कीच सर्वां
Mathur तर माझा फेवरेट बैल आहे. मी कुठेतरी नाराज झालेलो का Mathur ही शरद नका, तरी मैत्रीपूर्वक शरद झाली, आम्हाला खूप आनंद झाला.
म्हणजे आम्हाला असं वाटलेलं का मथुरची शर्यत आहे आमची, काय होतो काय नाही, पण आमच्या छब्याने आज करून दाखवलं. आमचं मन खूप आज आनंद आहे का आमच्या छब्याने करून दाखवलं मला. म्हणजे आपला दादांचाच बैल आहे तो पण.
नक्कीच.
पण आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे, कारण की आमच्या गावातले लोक पण आम्हाला कुठेतरी मागं पाडत होती, आमच्या बैलाची मागे पुढे टीका काढत होती, पण आज आमच्या छब्याने दाखवून दिला का मी खूप मोठी हस्ती आहे.
दादा. नक्कीच दादा, आज बघतोय की छब्या डॉननी खरोखर करून दाखवलं एक मैत्रीपूर्ण लढत. रामनवमी निमित्त एक चांगली शर्यत झाली, या मैदानाबद्दल सांगा आणि खरोखरच एक अभिनंदन देईल तुम्हाला. काय बोलाल या मैदानाबद्दल?
खूप छान मैदान भरतो, पारंपरिक मैदान आहे खिडकाळी मैदान हा म्हणून. आणि या मैदानात जी बैलांना पळायला मजा आहे ती खूपच छान आहे. आणि या खिडकाळी ग्रामस्थांचा बोलेल, सर्व शर्यत मंडळीचा बोलेल, खूप आभार मानेन का एवढं छान मैदान भरवलं. आज त्यांनी लकी ड्रॉच्या माध्यमाने सायकल दिली, ड्रायव्हरांना काय बक्षीस दिले, सर्वांना बक्षीस भेटतो. कुठेतरी जसं मॅचीमध्ये बघा प्रत्येकाला कुणाला काय बाईक भेटते, कूलर भेटते, तसं आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये पण बैलांना थार भेटलेली अजूनपर्यंत झाली, बाईक, अनेक बक्षीस बैलगाडा क्षेत्रामध्ये पण भेटतात.
बक्षीस झाले.
बैलगाडा क्षेत्र हा आपला आता खूप पुढे गेलेला आहे.
100% दादा शुभेच्छा असतील माझ्याकडनं. असाच नंदी घडवत राहा, चांगले चांगले गुलाल घेत राहा. जाता आता या पोरांसाठी बोला ना, कारण का कुठं ना कुठं तरी त्यांची पण मेहनत होती आणि त्यांच्यामुळे शक्य झालं.
दादा, दादा एक आमचा शेटचा घ्या ना.
बोला ना तुम्ही.
दादा, पोरांबद्दल काय सांगाल? कारण का कुठे ना कुठेतरी या पोरांच्या मुलंच हा नाद टिकून ठेवलेला आहे.
पोरांच्या बद्दल बोलायचं तर दादा, सर्व पोरांबद्दल बोलू मी तेवढा कमी. आणि माझे सर्व पोरं आहेत आमची, हे सर्व आम्ही जीवा भावाचे आहेत इथे. इथे कोणी आम्ही एकमेकाला कोणाला परका समजत नाही. सर्व आमचे भाऊ आहेत, आम्ही भावासारखे राहतो आणि एकमेकाला सहकार्य करतो. आणि आज जी आम्ही एवढी मोठी गाडी मारली मथुरची, मुंबईच्या बादशाची, एवढंच सांगेल का ही आम्ही गाडी मारली तर आमच्या बैलाच्या जीवावर आणि आमच्या सर्व पोरांच्या, आमच्या सहकाराच्या जीवावर मारलेली आहे.
100%. दादा, शेठ बद्दल काय सांगाल? कारण का कुठं ना कुठे शेठची मेहनत, त्यांचं तुमच्यावरचं प्रेम आहे आणि नंदीवरचं प्रेम, त्याची मुलं आज नंदीने करून दाखवलं.
दादा, शेठ बद्दल बोलायचं तेवढा कमी आहे. आमचा शेठ म्हणजे एकदम खूप स्ट्रगल केले आमच्या शेठनी. 2 वर्ष झाली बंदीच्या काळात आमचा एक बॅटरी म्हणून दादा बैल पलाचा. अख्ख्या मुंबईमध्ये जसा Mathur मुंबईचा बादशाह, तसा आमचा बंदीमध्ये बादशाह बॅटरी म्हणून 440 हा बैल आमचा खूप चर्चेत होता. 2 वर्षानंतर आम्ही पहिली शर्यत आमच्या या बैलांची या खिडकालीच्या अड्ड्यातच झाली आणि आज या अड्ड्यात आमच्या बैलांनी आमचं मान राखलं हे सांगू शकतो.
100%.
आणि शेठबद्दल बोलायला झाला आमचा तर हे संजय शेठ घरत हे खूप कुठेतरी बैलाच्या अशा आमच्या शेठ शोधात होते, पण आमच्या आज छब्याने करून दाखवला.
म्हणजे लकी हा.
आमच्या शेठची एक म्हणजे इज्जत ठेवली का शेठ जेवढं बोलावं तेवढंच कमी आहे बैलाबद्दल दादा आमच्या.
नक्कीच दादा, मैत्रीपूर्ण लढत झाली आणि या लढतीमध्ये दादा पण येऊन गेला आणि एक चांगली लढत झाली. अशाच प्रकारे शर्ती करत राहा आणि आनंद करत राहा. धन्यवाद दादा.
आणि आमच्या पोरांच्या मागे
धन्यवाद. तुमचे खूप आभार मानतो. तुम्ही पहिले युट्यूबर आहेत की आमची बाईट घ्यायला आले, नाही तर आम्ही मोठ्यांल्या गाड्या पिसारव्याला पण आम्ही मोठी गाडी मारली, उसाटण्याला पण मोठी गाडी मारली, पण कोणी मुलाखत घ्यायला नाही आली. तुम्ही पहिले युट्यूबर आहेत का आमची म्हणजे बाईट घ्यायला आले, तर तुमच्या
पहिले असे युट्यूबर आहेत का आमची मुलाखत घ्यायला आलेले.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
मनापासून आभार करतो आम्ही.
धन्यवाद दादा. अशाच गाड्या करत राहा. आम्ही तर तुमचेच आहे. तुम्ही बोलाल तेव्हा आम्ही तुमच्या सोबत यायला तयार आहे.
चला दादा.
बरोबर.